नाशिक हा जनतेचा बालेकिल्ला आहे, कोणा एकाचा नाही आणि भुजबळ हे राजीनामा देत नसतात तर राजीनामा घेत असतात, असा टोला आज जारांगे पाटील यांनी भुजबळांना लगावलाय. आज जारांगे पाटील हे साल्हेर दौऱ्यावर जात असताना त्यांनी नाशिक येथील शासकीय विश्रामगृह येथे प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी नाशिक हा जनतेचा बालेकिल्ला आहे, कोणा एकाचा बालेकिल्ला नाही, अशा शब्दात अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना उपरोधिक टोला लगावलाय.
नाही नाही, रस्त्यात जाताना साल्हेर किल्ल्याला नाशिकच येणार ना जायचं म्हणल्याच्या नंतर, त्याला दौरा नाही म्हणताय ना, आपण दर्शनाला तिकडे चालू. आणि बालेकिल्ला आणि फिलेकिल्ला कोणाचा नसतो. बालेकिल्ला आणि फिलेकिल्ल्याचा काय संबंध आहे कोणाचा? हे जनतेचा बालेकिल्ला आहे, त्या नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेचा आहे. कोणाचा बालेकिल्ला आणि फिलेकिल्ल्याचा काय संबंध आहे?
जारांगे यांनी भुजबळ यांना टोला लगावत ते राजीनामा देत नाहीत, राजीनामा घेतात असं देखील म्हटलंय.
सध्या म्हणून देत असतो हे देव, द्या म्हणून देत नसतो ते, ते आणखीन घ्यायला बसलाय पण देणार नाही. त्याने ते द्यावं ना द्यावं हा माझा मुद्दा नाही आणि मी त्यात पडणार सुद्धा नाही. मी इतक्या त्याच्यासारखा खालच्या दर्जाला खालच्या विचारात जात नाही. फक्त त्यांनी जे नाभिक समाजाचा अपमान केला त्याची माफी मात्र ओबीसीचा नेता खास ते असला त्यांनी माफी मागायला पाहिजे, कारण ते सुद्धा गोरगरीब आहेत आणि त्याचेच आहेत. त्यांचा जे अपमान केला आणि त्यांनी जर माफी नाही मागितलं त्याचा अर्थ असा होतो की जाणून बुजून अपमान केला, मी नाही माफी मागणार, मी मगरूर आहे, माझ्या अंगात मस्ती आहे, असा त्याचा अर्थ होतो.
यावेळी जारांगे पाटील यांनी सांगितलं की पुन्हा एकदा सगळे सोयऱ्यांच्या कायद्याकरता उपोषणाला ते बसणार आहेत.
जो सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे की ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी तो कायदा आहे. त्या कायद्याच्या अंतर्गत त्याची अंमलबजावणी होऊन आम्हाला फक्त एक पत्र बघायचं, त्याच्यासाठी हे आमरण उपोषण आहे. आंतरवालीसह राज्यातल्या केसेच्या बाबतचंही ठरलं होतं, त्याची प्रक्रिया आणखीन सुरू नाही. काल मिळाली माहिती प्रक्रिया सुरू केली म्हणून. काल शासन स्तरावरून सरकारच्या वतीनं विभागीय आयुक्त साहेबाचे फोन आले होते की प्रक्रिया सुरू आहे. कोपर्डीच्या खटल्याबद्दलचा पण विषय, ज्या ज्या मागण्यात आणि हैदराबादचं गॅजेट ते घेतो म्हणले होते, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट हेही घेऊ बोलले होते, त्याची प्रक्रिया सुरू झाली नाही, कारण 15 तारखेला अधिवेशन आणि ही प्रक्रिया त्यांना 10 तारखेपासून सुरू करावी लागणार आहे. ती अंदाजात दिसत नाही म्हणून 10 तारखेला पुकारलं आहे. आमचा महत्त्वाचा यातला प्रमुख मुद्दा हे आहे की जो सगळ्या सोयऱ्यांचे अध्यादेश काढला त्याची अंमलबजावणी तातडीनं झाली पाहिजे, यासाठी आमरण उपोषण.
मनोज जारांगे यांच्या मराठा समाजाच्या वतीनं जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. साल्हेर दौरा आटोपून ते आज सप्तशृंगी देवीचं दर्शन घेणार आहेत. त्यानंतर आंतरवली सराटीत ते जाणार आहेत. मात्र जारांगे पाटील यांच्या या उपरोधिक टोल्याला, या वक्तव्याला मंत्री छगन भुजबळ काय उत्तर देत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, 9 news Maharashtra.